सभापती महोदय, एक निवेदन <clears throat> या ठिकाणी करतोय. सभापती महोदय, Maharashtra ला वैभवशाली सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या वारशाचे जतन व संवर्धन करणे हे राज्य शासनाचे आद्य कर्तव्य आहे. या अनुषंगाने राज्यस्तरीय एक भव्य राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी असणे अभिप्रेत आहे. राज्य सांस्कृतिक केंद्रामध्ये भव्य ऑडिटोरियम, कला दालने व रिसर्च सेंटर इत्यादी बाबी नियोजित आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी राज्य सांस्कृतिक केंद्र महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. Maharashtra च्या संस्कृतीचे प्रदर्शन देशी विदेशी पर्यटकांसाठी आकर्षण असेल. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलाकारांसाठी एक व्यासपीठ म्हणून सदर केंद्र कार्यरत राहील. राज्य वस्तू संग्रहालयामार्फत प्राचीन भारतीय वारशांचे जतन करून पुढील पिढ्यांना ते दाखवण्याचे महत्त्वाचे काम आहे. विविध उत्खनने आणि शोध कार्यक्रमातून उजेडात आलेल्या कलाकृती, महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तू, शस्त्रे आणि विणकाम, कपडे आणि पोशाख, शिल्पे आणि कलावस्तू, कलाकृती, शिलालेख, ताम्रपट, प्राचीन मध्ययुगीन रचनात्मक अवशेष आणि थोर कलाकारांच्या दुर्मिळ चित्रकृती चित्रकृती जतन करणे साध्य होईल. Maharashtra च्या सांस्कृतिक विविधतेची मांडणी एकाच छताखाली आणण्यासाठी राज्यस्तरीय सांस्कृतिक भवनाची व राज्य वस्तू संग्रहालयाची राज्याच्या राजधानीत आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने मुंबई महानगर प्राधिकरण M M R D A प्राधिकरणाच्या वांद्रे कुर्ला संकुल अधिसूचित क्षेत्रात समाविष्ट असलेल्या मौजे वांद्रे सर्वे नंबर तीनशे एक्केचाळीस नगर भू क्रमांक सहाशे एकोणतीस येथील चौदा हजार चारशे अठरा चौरस मीटर हा भूखंड महसूल विभागाकडून सांस्कृतिक कार्य विभागास विनामूल्य हस्तांतरित करण्यात येईल व तेथे राज्यातले पहिले सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय उभारण्यात येईल.
क्रमांक दोन.
दुसरं एक छोटं निवेदन आहे सभापती महोदय, जसं मी पूर्ण निवेदन वाचत नाही, सांस्कृतिक केंद्र आणि वस्तू संग्रहालय करतो आहोत, तसंच वांद्रे पूर्व येथे सहा हजार सहाशे एक्क्याण्णव चौरस मीटर जागेवर Maharashtra पुराभिलेख भवन. सभापती महोदय, आपल्याकडे जवळजवळ सतरा कोटी कागदपत्र असे जी प्रोटेक्टेड डॉक्युमेंट्स आहेत आणि त्यापैकी साडेदहा कोटी हे मुंबईमध्ये आहेत आणि जगामध्ये कुठे आपण गेलो तर ज्याला गॅझेटरीज म्हणतो किंवा पुराभिलेख भवन म्हणतो, त्या भवनाला पर्यटक, अभ्यासक, चिंतक भेट देत असतात. तिथे असलेल्या डॉक्युमेंट्स आणि गॅझेटरीजच्या आधारावर त्या शहराची, त्या राज्याची, देशाची ओळख होत असते. आपल्या राज्यामध्ये स्वतंत्र असं महाराष्ट्र पुराभिलेख भवन आजपर्यंत नव्हतं. त्यासाठीचा प्लॉट कलेक्टरच्या ताब्यातला राज्य सरकारने मिळवला. या तीन महिन्यात त्याचं पोझिशन घेतलं आणि त्याच्यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सहा हजार सहाशे एक्क्याण्णव चौरस मीटरमध्ये महाराष्ट्राचं पुराभिलेख भवन आपण बांधणार आहोत. त्या संदर्भातचे निवेदन आहे.